आज तुम्ही येथे महानगरपालिकेच्या ऑफिसमध्ये आलेले, येण्याचं मुख्य कारण काय?
की आम्हाला कळलं की आमदार स्नेहाताईने जनता दरबार या नवघर कार्यालयात ठेवला होता आणि महापालिकेचे सहाय्यक आयुक्तपासून ठाकरे साहेब पाणी पुरवठा हे सगळे आले होते. चुळणे गावातर्फे जागृती सेवा संस्था याने दोन महिन्यापूर्वी या गावातल्या समस्या आम्ही दिल्या होत्या सहाय्यक आयुक्त वनमाळी साहेबकडे, परंतु तितका पाठपुरावा आणि आम्हाला काही उत्तर मिळालं नव्हतं. तर आज मॅडमच्या समोर त्याने आम्हाला आश्वासन दिलेले आहेत आणि आमचे जे मुख्य प्रश्न होते म्हणजे चर्चला जाणारा रस्ता जो स्मशानभूमीकडून चुळणे मैदानातून जातो तो आम्हाला त्वरित हवा होता. त्याशिवाय चुळणे गावातून तलाव रोड जो खूप खराब झालेला आहे तो सुद्धा आम्हाला त्वरित करून हवा होता. शिवाय आमचा महत्त्वाचा मुद्दा चुळणे मैदान, जे मैदान खूप खराब परिस्थितीत आहे त्याचं सुशोभीकरण करून आणखी साहित्य टाकून तरुण मुलांना किंवा बाळगोपाळांना तिथे खेळता येईल या उद्देशाने ते मैदान सुसज्ज करण्यासाठी हा आमचा महत्त्वाचा मुद्दा होता. असे पाच महत्त्वाचे मुद्दे घेऊन आम्ही आलेलो आहोत. तर आम्हाला मॅडमच्या समोरून आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे आणि काही जे प्रश्न आहेत, रस्त्याचा प्रश्न आहे की चुळणे पाटील हाऊस ते तला चुळणे तलाव हा रस्ता मॅडमनी आमदार फंडातून करण्याचं त्वरित मान्य केलेलं आहे. तर ते खूप आनंदाची गोष्ट आहे की महापालिकेच्या बरोबरच आमदार फंडातून सुद्धा या गावातले प्रश्न मार्गी लागतील अशी आम्हाला आशा आजच्या या जनता दरबारातून मिळालेली आहे.
तुम्ही असे कधी पूर्वी जनता दरबारात येऊन आपले घराणे मांडलेले?
आम्ही मांडले होते, परंतु प्रशासन असते तर त्यांना पाठपुरावा करावा लागतो, काही प्रश्न सुटतात, पण लोकप्रतिनिधी आमदार स्नेहाताई हे समोर बसून लोकांच्या समस्या मांडत आहेत हे पाहून अधिकाऱ्यांना सुद्धा तितकंच दबाव येतो आणि ते सुद्धा कामाला त्यांना प्रेरणा मिळते. त्यामुळे लोकप्रतिनिधी आणि प्रशासन हे एकत्र आले तर सुसंवादाने हे प्रश्न सुटतील असं मला वाटतं. त्याबद्दल मी आमदार मॅडम यांचे सुद्धा आभार मानतो.
मग तुम्ही आता भेटले त्यानंतर तुम्हाला कसं वाटलं?
नाही, अतिशय चांगल्या प्रकारे मॅडमनी हा विषय हाताळलेला आहे. म्हणजे आमचाच नाही तर इतर अनेक पण विषय त्यांनी हाताळायला घेतलेले आहेत. विशेषतः आम्ही जो चुळण्यातला तलाव रोडाचा ज्याप्रमाणे टॉमस बोलला, तर मॅडमनी लगेच सांगितलं की आमदार फंडातून हा रोड होईल आणि नजीकच्या कालामध्ये होईल आणि सर्व मी स्वतः येऊन तिथे पाहणी करील. त्याचप्रमाणे चुळणा तलावाचं सुशोभीकरण हा देखील आमचा एक विषय होता आणि लवकरच मॅडम तिथे देखील उपस्थित राहतील. आणि चुळण्यातला अजून जो ग्राउंड पासून दफनभूमीचा जो रोड आहे त्या संदर्भात टॉमस बोलला, तर मॅडमनी त्या संदर्भात जो अधिकारी आहे त्याला धारेवर धरलेला आहे आणि त्याला आदेश दिलेले आहेत की तत्काल त्याचं टेंडर करण्यात यावा. त्याचप्रमाणे काही नागरिकांचं नलाचं कनेक्शनचा जो प्रश्न होता, तर स्थानिक लोकांना नलाचं कनेक्शन देताना विचारपूर्वक तो देण्यात यावा आणि त्यांच्यावर कुठल्याही नियम थोडे नियम त्या बाबतीत थोडे शिथिल करण्यात यावी, कारण बऱ्याचदा त्यांच्याकडे ओसी वगैरे नसते, परंतु ते भूमिपुत्र आहेत, त्यांच्याकडे घरपट्टी आहेत, त्यांना तत्काल नळाचे कनेक्शन देण्यात यावे असे आदेश महानगरपालिकेला मॅडमने दिलेले आहेत.
चुळणे गावातील ज्वलंत प्रश्न म्हणजे पावसाचा जो पाणी निचरा होण्याची जी क्षमता फार स्लो आहे, याबद्दल तुम्ही काही आमदारांशी बोलले की नाही?
ह्या संदर्भात आम्ही आमदारांना विनंती केलेली आहे की पुढच्या पंधरा दिवसात त्यांनी आमच्या गावामध्ये व्हिजिट करावी आणि आमची जी समिती आहे चुलना बचाव समिती आणि जागृती सेवा संस्था यांच्या माध्यमातून आम्ही ती पाहणी करणार आहोत आणि आम्ही काही स्पॉट आहेत ज्याच्यामध्ये आमच्या तक्रारी आहेत आणि त्या तक्रारी त्याच्या निदर्शनात आम्ही आणणार आहोत.
एकंदरीत तुम्ही आज भेटून खुश आहात?
नक्कीच आम्हाला चांगल्या प्रकारे इथे त्यांनी मार्गदर्शन केलं, किंबहुना आमचे प्रश्न त्यांनी आम्हाला वेळ दिला, ऐकून घेतले आणि आणि महत्वाचं म्हणजे त्यांनी सांगितलं की मी पुढच्या पंधरा दिवसात तुमच्याकडे येते, आपण स्वतः सर्व पाहणी करू.
धन्यवाद.
Thank you.